नमस्कार भारत, आपण बघत आहात W H news. मी विजय खवसे. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. बघूया एक छोटीशी जाहिरात.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी अब और नहीं। I B L acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
बातमी कुठलीही असो, आम्ही निडर निपक्षतेने दाखवितो. चला बघूया आजची महत्त्वाची बातमी काय आहे.
बरोबर.
म्हणजे सोनार आणि कान टोचले दुखत नाही.
ते मी सांगतोच, फक्त त्याच्या आधी एका मिनिटात मला मांडायचा मुद्दा तो आपल्याला सांगतो, आपल्यासमोर मांडतो. तो असा आहे की जे वामनरावांनी आता सांगितलं की याच्याकडे बाकीच्या प्रदेशातले लोक असे आंदोलनं का नाही करत, मराठवाडा, कोकण वगैरे वगैरे, विदर्भातले लोक आंदोलन का करतात? त्याचं उत्तर आहे, आपल्याच विदर्भाचा एक जण पी एच डी पुण्यामध्ये करून राहिला, त्याचं माझं आत्ता इथे बसल्याबरोबर बोलणं झालं, त्यांनी तीस वर्षाचा डेटा काढला की राज्याचं उत्पन्न आणि प्रदेशाचं उत्पन्न याच्यामध्ये कोणाकोणाचा किती शेअर आहे, कसं आहे. तर त्यांनी सांगितलं की राज्याच्या उत्पन्नाबरोबर मराठवाड्याचंही वाढत आहे, कोकणाचंही वाढत आहे, म्हणून ते लोक आंदोलन करत नाही, फक्त विदर्भाचं खाली जात आहे म्हणून तुम्ही आम्ही आरडाओरडा करतो. म्हणजे हा विनाठाई अनाठाई नाही आहे आपण जे बोलतो ते, जी लोकांची परिस्थिती आहे एकसारखी घसरती ती आहे.
प्रादेशिक असमतोल प्रादेशिक असमतोलाच्या या बाजूने ते तेवढं एकदा क्लिअर करून द्या.
नंबर दोन, हा आता प्रादेशिक जो असमतोल आहे त्याच्याकडे एकोणीसशे बहात्तर पासून ॲडव्होकेट मधुकरराव किंमतकर, गवई साहेब हे सगळे लोक ते त्याच्यावर पाहत होते की आमदाराला मिळणारा विकास निधी सुद्धा विदर्भाला कमी आणि बाकीच्यांना जास्त. मग वसंतदादांच्या ते लक्षात आणून दिल्यानंतर तो अन्याय केला. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये आपल्या गोरेगावचे आमदार श्री गौरीशंकर नागपुरे यांनी ठराव मांडला की विदर्भ विदर्भ आणि बाकीच्या प्रदेशांमध्ये काय अन्याय होतोय प्रादेशिक, त्याच्यावर विम दांडेकर कमिटी आली.
नागपूर.
म्हणजे आपण गौरीशंकर नागपुरेंचे फार आभारी आहोत की त्यांनी या प्रश्नाला सुरुवात करून दिली, आपण त्याला पुढे नेतो. मग दांडेकर कमिटी झाली, त्याचा अहवाल इम्प्लिमेंट झाला नाही.
मग दोन हजारमध्ये म्हणजे नरसिंहरावांनी असं ठरवलं, ते प्रधानमंत्री झाल्याबरोबर, कारण ते नागपुरात शिकले, तर त्यांनी डॉक्टर अलेक्झांडरना म्हटलं, ते मित्र होते तिथे इंदिरा गांधींच्या कॅबिनेटमध्ये, तर म्हणे डॉक्टर तुम्ही राज्यपाल म्हणून जा महाराष्ट्रामध्ये आणि तिथे वैधानिक मंडळ स्थापन करा आणि बॅकलॉग काढून टाका. सगळं ठरलं. पुन्हा एकदा अनुशेष मोजला गेला दोन हजारमध्ये, त्याला इंडिकेटर्स अँड बॅकलॉग कमिटी म्हणतात. आता गंमत पहा बरं, सगळ्यांनी समजावून घेण्याचा मुद्दा आहे की डॉक्टर अलेक्झांडरांनी म्हणजे राज्यपालांनी असं म्हटलं की सन दोन हजार ते दोन हजार आठ या काळामध्ये आपण हा सगळा बॅकलॉग काढून टाकू आणि जेवढा पैसा विदर्भ मराठवाड्याला द्यायचा आहे तेवढा देऊन देऊ. त्याच वर्षांमध्ये महाराष्ट्र राज्याचे त्यावेळचे जे कोणी नेते असतील त्यांनी पुन्हा विदर्भाचा आणि मराठवाड्याचा शेअर पश्चिम महाराष्ट्रात नेला. म्हणजे तुमचं वैधानिक मंडळ हे संविधानाने दिलेलं आहे, राज्यपाल त्याचे आहेत, ते निर्देश देत आहेत, यांना काही फरक पडत नाही, आम्हाला जे करायचं ते आम्ही करू. आणि त्याच्यामुळे मग केळकर समिती नेमावी लागली, ते फुले मी काही त्याच्यावर बोलत नाही. आता हे जे धक्के आहेत हे बसून राहिलेले, तर याला ज्याला आपण म्हणतो की प्रदेशाची सहन करायची एक शक्ती असते. अन्याय किती सहन करायचा? आज शेतकऱ्यांच्या आत्महत्या ऑल इंडियामध्ये महाराष्ट्रात सगळ्यात जास्त आहे. ऑल इंडियामध्ये, महाराष्ट्रामध्ये कुठे जास्त आहेत? काय कोकणात जास्त आहेत की पश्चिम महाराष्ट्रात? अमरावती विभागात. आणि अमरावती विभागामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या आहेत, त्याच्यावर सरकारने अजून काही केलं नाही. की त्याची प्रमुख कारणं काय, त्याच्यावर उपाय काय करता येतील, तज्ज्ञांचं म्हणणं काय, सरकार काय करेल, काहीच नाही. म्हणजे लोकांनी मरत राहावं का? म्हणून मग आंदोलन समिती जे म्हणते आहे की अरे शेतकऱ्यांच्या आत्महत्या होऊन राहिल्या. इथे लहान जे उद्योग आहेत नागपूरमध्ये, त्यांच्याही डॉक्युमेंटमध्ये आपण जर बघितलं तर ते म्हणतात की आमचं उद्योग विभाग ऐकतच नाही मुंबईचा आणि आम्हाला तिथे जावं लागतं. त्याचा खर्च जर आम्ही जोडला तर कॉस्ट ऑफ प्रोडक्शन वाढते आणि विनाकारण किमती आम्हाला वाढवाव्या लागतात. म्हणजे उद्योगही नीट चालत नाही, शेती नीट चालत नाही, बेरोजगारी वाढलेली, हे लोकांनी किती वेळेपर्यंत सहन करायचं हा प्रश्न आहे. काही लोक आपल्याला म्हणतात व तुम्ही नुसतंच आंदोलन करत आता त्याचं फळ काय आहे? आता आपण असं समजलं की नाही आहे फळ, म्हणून तुम्ही आम्ही जे समजदार लोक आहोत आपण आंदोलन करणं सोडून देऊ का?
म्हणजे आम्हालाही लोक विचारतात की तुम्ही अर्थशास्त्राचा आहे तर तुम्ही जगाच्या अर्थशास्त्रावर का नाही लिहित, तुम्ही विदर्भावर का लिहिता? म्हटलं जगावर लिहिणारे हजारोंनी लोक आहेत, ते लिहित राहतील, विदर्भावर लिहिणारे कोण आहेत? आम्हालाच लिहावं लागेल ते. त्यामुळे ही जी आंदोलन समितीची भूमिका आहे की लोकांच्या बाजूने आपण उभं राहायचं, प्रश्न त्यांनाही समजावून सांगायचा आणि सरकारलाही सांगायचा, अशी ती दुहेरी भूमिका आपली आहे. आता प्रत्येक जो सत्ताधारी पक्ष आहे त्याची आमदारांची गोची काय आहे? हायकमांडचा आहे की तुम्ही कोणालाही शब्द द्यायचा नाही, कोणाचं ऐकून घ्यायचं नाही, आम्ही सांगू ते आपलं राजकारण वेगळं चालू द्यायचं. त्यामुळे आमदार सुद्धा ढुंकून पाहत नाहीत. मी अमरावतीला गेलो होतो तर अमरावतीला मी म्हटलं, पत्रकार बंधू सुद्धा होते तिथे, किंवा राजकीय पक्षही बोलत नाहीत, पत्रकारही बोलत नाहीत, आमच्यासारखे प्राध्यापकही बोलत नाही. अरे ते शेतकऱ्यांनी जावं कुठे? आणि त्याचा जो मानवीय दृष्टिकोन आहे की ती महिला आहे, तिला घर सांभाळायचं आहे, मुलांची शिक्षण आहेत, बाकीचे लोक आजारी लोक आहेत, ह्याची सरकारला काही चिंता नाही. आता हे जे आकडेवारी आपल्याला दिलेली आहे त्याच्यातला मी एकच आकड्याचा हे टाकतो की जेव्हा बजेट सँक्शन होतं तर ते साधारण फेब्रुवारी मार्चमध्ये होतं आणि एक एप्रिलपासून त्याचा खर्च सुरू होतो. तो खर्च साधारण डिसेंबरपर्यंत झाल्यानंतर मग नागपूरला ते आढावा घेतात, काय कमी जास्त झालं, आणि लागलं तर मग जास्तीचं कर्ज घेतात. आज जूनमध्ये घेतलं त्यांनी कर्ज, म्हणजे महाराष्ट्र राज्याला मार्चमध्ये बजेट पास झालं, एक एप्रिलपासून खर्च सुरू झाला आणि तुम्ही जूनमध्ये नवीन कर्ज मागता केंद्र सरकारला. आणि मग त्या बहिणींचं काय झालं तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, मी मी फक्त रिपीट करतो की कित्येक अपात्र लोकांना ते दिलं गेलं हे आधी माहीत नव्हतं का सरकारला? त्यांच्या टेबलवर तर सगळंच असतं, पण ते देऊन द्यायचं आणि इलेक्शन झाल्यानंतर मग म्हणायचं की आता थांबा बरं हे सगळं, असं नाही चालणार, आम्ही फार कायद्याने जाणारे लोक. कोणाला सांगता हे? त्यामुळे लोकांची जी सहनशीलता आहे त्याचा त्याचा आज पराकोटी झालेली आहे असं आमच्या आंदोलन समितीच्या वतीने आम्ही आपल्यासमोर मांडतो. आणि त्याच्यामध्ये जर महाराष्ट्राला आपण तारीफच करायचं म्हटलं तर सगळ्यात श्रीमंत राष्ट्र आहे मंजूर, सगळ्यात पुरोगामी राष्ट्र आहे मंजूर, अनेक महापुरुष इथे होऊन गेले मंजूर. बाबा आमच्या लोकांना काय मिळालं हे तर सांगा. आपल्या गावाच्या भाषेत मी बोलतो की विदर्भ महाराष्ट्रात यावा म्हणून पोराकडचे लोक पोरीकडे दोनदा आले, एकदा अकोल्याला आले, अकोला करार केला, ते जमलं नाही तर पुन्हा नागपूरला आले आणि गळ घालून पोरगी घेऊन गेले.
आम्ही गेलो होतो का मागायला की आम्हाला महाराष्ट्रात द्या म्हणून? विदर्भातलं कोणीही गेलं नव्हतं की विदर्भाला महाराष्ट्रात घ्या. ते आले दोनदा आणि त्यांनी जी काय हुशारी केली ती त्याच्या आधारावर. त्यामुळे विदर्भाचं जे आता विजयजीचा मुद्दा येतो की विदर्भ सक्षम आहे हे तिथले मुख्यमंत्री, तिथले अर्थमंत्री पश्चिम महाराष्ट्रातले यांना सगळं व्यवस्थित माहिती होतं की वीज कुठे निर्माण होते ते इथे, जंगल कुठे आहे ज्याची रॉयल्टी मिळते इथे, सुरक्षित पावसाचा प्रदेश कुठे आहे विदर्भच, हे सगळं कापूस कुठे आहे इथेच. राम मंदिरासाठी जे टीक वूड जायचं सागवान, ते कुठल्या भागातलं गेलं हो भारतातलं? चंद्रपूरचंच गेलं ना, बल्लारशाचं. त्यामुळे त्याची क्वालिटी लक्षात येईल आपल्याला, काही खूप मोठा अभिमान नाही म्हणायचं, त्याची क्वालिटी लक्षात येईल. मग सगळ्या जगभर ज जंगलांपासून जे उत्पन्न मिळवलं जातं, लोकांना रोजगार दिला जातो, ते आपल्यासाठी काय केलं सरकारने? मग आमचे लोक तसेच गरीब राहतील, कुपोषित कुपोषित. माझ्या विद्यार्थ्यांनी फिशरीवर केलं हे पूर्व विदर्भाच्या. जपानी मेथड जर लावली तर आपल्या इथलं माशांचं उत्पादन इतकं वाढू शकतं की जिथून ती नदी वैनगंगा सुरू होते तिथून तर तेलंगणाला मिळते तिथपर्यंत तो सगळा माशांचा प्रदेश बनतो. त्याचं एक्सपोर्ट, त्याच्यासाठी लागणारे इंजिनियर्स, एनर्जी, हे सगळं आपण बघितलं तर तिथे तर गरिबी राहू शकत नाही, बेरोजगारी राहू शकत नाही. कापसाचे आपण उगवायचा आपल्या लोकांनी आणि त्या गाठी करून पाठवून द्यायचं तो पश्चिम महाराष्ट्रात. आपल्या एका इथल्या ऑफिसरनी एका मीटिंगमध्ये तिथे म्हटलं की बा इथे कापूस पिकतो तर इथे तुम्ही जिनिंग प्रेसिंग आणि बाकीच्या सोयी द्या तुम्ही, विविंग वगैरे. ते म्हणाले आम्ही पॉवरलूमचं स्ट्रक्चर हे सगळं विदर्भासाठी निर्माण केलेलं नाही. हे तिथल्या एका जबाबदार माणसाचे शब्द आहेत. त्यांनी त्या ऑफिसरला दाटलं, तुम्ही ऑफिसर आहात, तुम्ही बोलू नका. <laughs> ते माझ्याशी बोलत होते, म्हणजे साहेब तुम्ही म्हणता ते सगळं मी केलं. मुख्य इकॉनॉमिक्सचा अर्थ काय आहे? जिथे रॉ मटेरियल असेल त्याचं प्रोसेसिंग तिथे करून घ्या आणि त्याच्यानंतर ते बाहेर पाठवा. मग ते जंगलचं लाकूड आहे, मग ते कापूस आहे, संत्री आहे. पहिलं प्रोसेसिंग इकॉनॉमिक्सचा ॲक्ट लॉ आहे, पहिलं प्रोसेसिंग तुम्ही जागेवर करा, की तेवढे उद्योग निघणारच. आपण पाहिलं तर संत्र्याचा कारखाना निघतच नाही तो रसाचा, कापूस तसाच पाठवून दिला जातो. जंगलाचं काय होतं आपल्याला कधी कळतच नाही.
जे कोळसा जो आपला मोठा आहे, त्या त्याच्यामध्ये मी व्याख्यानाला गेलो होतो इथे नागपूरला. कोणती कॉर्पोरेशन आहे हो? को-, कोल इंडियाची, कोल इंडियाची. कुठेही तुम्हाला डब्ल्यू सी एलमुळे वातावरण निर्माण झालेलं आहे, त्या डब्ल्यू सी एलला पैसा मिळतो कारण विदर्भाचा कॉपीराईट आहे तो, आणि त्याच्यामुळे लोक सुखात आहेत असं तुम्हाला कधी दिसलं नाही. मग म्हणून प्रश्न येतो आज आपण जो सगळं करतो की आमच्या लोकांनी हे किती सहन करायचं. त्यामुळे आम्हाला तो समृद्धी मार्ग झाला काय नाही झाला काय काही फरक पडत नाही. आधी नॅशनल हायवे नंबर सेवन होताच तिथे, मग आम्हाला तो काही फरक पडत नाही जोपर्यंत आमच्या लोकांच्या अंगावर चांगला कपडा येत नाही, खायला, खायला जेवण मिळत नाही. आणि त्याच्यासाठी जर महाराष्ट्र सरकार झोपल्याचं सोंग करत असेल तर आम्हाला ओरडून उठवावं लागेल त्यांना की पहा बा तुम्ही ते. म्हणून ते वामनरावने जे ते सगळं आकडे मांडले आपल्यासमोर ते, ते आहे की सगळ्यात जास्त कर्ज महाराष्ट्राने घेतलं आहे. आणि वर्ल्ड बँकेकडून सांगितलं जातं की तुम्ही ती लाईन ओलांडताय परत कर्ज काढून काढून, इथे कोणी त्याच्याकडे पाहत नाही, त्यांना काय म्हणायचं तर म्हणू द्या, आपण कर्ज.
मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची बातमी. उद्या पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत बघत रहा W H news. Like करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मोबाईलवर बातमी लगेच हवी असेल तर बेल आयकॉन अवश्य दाबा आणि जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद, नमस्कार.